हॉटेलमधून घरी परतल्यावर दीपांजलीला वाटले होते की आता सगळं ठीक होईल. तिची दोन मुले आर्यन आणि अद्वैत अखेर तिच्यासोबत होती. त्यांना सुरक्षित घर मिळाले होते. पण प्रत्यक्षात खरी अडचण तेव्हाच सुरू झाली. पहिल्या काही रात्री घरात शांतता नव्हती. मुलांना मूर गादीवर झोप येत नव्हती. पलंग, उशी, चादर या सगळ्या गोष्टी त्यांना नवीन आणि भयानक वाटत होत्या. त्यांना सवय होती ती रेल्वे स्टेशनच्या थंड सिमेंटच्या बाकावर झोपायची किंवा फुटपाथवर एकमेकांना घट्ट धरून पडून राहायची. बंद खोलीत झोपताना त्यांना श्वास घ्यायलाही भीती वाटायची. मध्यरात्री अद्वैत दचकून उठायचा. त्याचे अंग घामाघूम व्हायचे. डोळे मोठे करून तो रडत म्हणायचा, आई, तो बाबा येईल. तो आम्हाला मारेल. आम्हाला पुन्हा तिथे नेईल. त्याचे शब्द ऐकून दीपांजलीचे हृदय तुटायचे. ती धावत त्याच्या खोलीत जायची. दोन्ही मुलांना घट्ट मिठीत घ्यायची. त्यांच्या पाठीवरून हात फिरवत हळू आवाजात म्हणायची, घाबरू नका बाळांनो. आई इथे आहे. आता कुणीच तुम्हाला काही करू शकत नाही. ती तासनतास तशीच बसून राहायची. डोळ्यांत अश्रू असायचे, पण चेहऱ्यावर धीर. मनात एकच ठाम विचार, या मुलांच्या मनातून भीती काढायची, कितीही वेळ लागला तरी. काही दिवसांनी तिने मुलांना शाळेत घालायचा निर्णय घेतला. पण तो मार्ग सोपा नव्हता. शाळेच्या ऑफिसमध्ये बसलेले मुख्याध्यापक कागद पाहत म्हणाले, मॅडम, ही मुलं इतकी वर्ष कुठे होती? त्यांचं बोलणं, वागणं इतर मुलांसारखं नाही. इतर पालक तक्रार करू शकतात. हे ऐकून दीपांजलीला रागही आला आणि दुःखही. पण ती शांतपणे म्हणाली, सर, माझी मुलं वाईट नाहीत. परिस्थितीने त्यांना इथे आणलं. त्यांनी काहीही चुकीचं केलं नाही. शिक्षणाचा अधिकार त्यांचाही आहे आणि तो मी त्यांना मिळवून देणारच. शाळेत लगेच प्रवेश मिळाला नाही, पण दीपांजली थांबली नाही. तिने घरीच शिक्षक लावले. ते मुलांना फक्त अभ्यासच शिकवत नव्हते, तर नीट बोलणं, स्वच्छ राहणं, प्रेमाने वागणं, विश्वास ठेवणं हे सगळं हळूहळू शिकवत होते. आर्यन थोडा लवकर सावरला. तो शांत असायचा, कमी बोलायचा, पण सगळं लक्ष देऊन पाहायचा. अद्वैत मात्र अजूनही खूप घाबरलेला होता. बाहेर जायचं म्हणजे त्याला भीती वाटायची. गर्दीत गेलं की कोणीतरी पुन्हा पकडेल असं त्याला वाटायचं. एक दिवस दीपांजली त्यांना जवळच्या बागेत घेऊन गेली. तिथे काही मुले खेळत होती, हसत होती. आर्यन दूर उभा राहून पाहत होता. अद्वैत मात्र झाडामागे लपून बसला होता. दीपांजली त्याच्याजवळ गेली. त्याच्या हातात एक फुटबॉल दिला आणि हळूच म्हणाली, बाळा, आई इथेच आहे. जोपर्यंत आई तुझ्यासोबत आहे, तोपर्यंत कुणीच तुला हात लावू शकत नाही. तू खूप धाडसी आहेस. माझा वाघ आहेस.
आईच्या त्या शब्दांनी अद्वैतच्या मनात थोडा विश्वास निर्माण झाला. आधी एक पाऊल, मग दुसरं. हळूहळू तो इतर मुलांमध्ये जाऊन खेळू लागला. दूर उभी असलेली दीपांजली डोळ्यांत पाणी आणून हे दृश्य पाहत होती. तिच्यासाठी तो एक मोठा विजय होता. काही महिन्यांनी कोर्टात खटला उभा राहिला. ज्या टोळीने मुलांना पळवले होते त्यांचा म्होरक्या सखारामसमोर उभा होता. त्याला पाहताच दोन्ही मुले थरथर कापू लागली. जुन्या आठवणी पुन्हा जिवंत झाल्या. सरकारी वकिलांनी विचारले, मुलांनो, घाबरू नका. जे घडलं ते सांगा. दीपांजलीने त्यांच्या हातात हात घातला. तिच्या स्पर्शातून त्यांना धीर मिळाला. आर्यनने हिंमत एकवटली आणि सगळं सांगितलं. त्याचा आवाज थरथरत होता, पण शब्द खरे होते. त्या साक्षीमुळे कोर्टाने टोळीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. कोर्टाबाहेर येताना दीपांजलीला वाटले, आज माझी मुले खऱ्या अर्थाने मुक्त झाली. हळूहळू घरात बदल होत गेला. मॅडम म्हणणारी मुले आता मम्मी म्हणू लागली आणि एक दिवस पहिल्यांदा आई हा शब्द त्यांच्या तोंडून बाहेर आला. त्या एका शब्दाने दीपांजलीचे सगळे दुःख विसरले गेले. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी आर्यन आणि अद्वैतने स्वतःच्या हाताने एक कार्ड बनवले. अक्षरं नीट नव्हती, शब्द चुकलेले होते, पण त्यावर लिहिले होते, जगातली सगळ्यात चांगली आई. ते कार्ड वाचून दीपांजली रडली. तिच्यासाठी तेच तिचं खरं धन होतं. यानंतर दीपांजलीने ठरवलं की ती फक्त या दोन मुलांसाठीच नाही, तर अशा सगळ्या मुलांसाठी काम करणार जी स्टेशनवर, सिग्नलवर, रस्त्यावर भटकत आहेत. तिने आपल्या व्यवसायाचा मोठा हिस्सा बालसुरक्षेसाठी दिला. आर्यन आणि अद्वैतही तिच्यासोबत जायचे. इतर मुलांशी बोलायचे, त्यांना धीर द्यायचे. एका संध्याकाळी समुद्रकिनाऱ्यावर चालताना आर्यनने विचारलं, आई, तू आम्हाला कसं ओळखलं? आम्ही तर खूप बदललो होतो. दीपांजली हसली. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, बाळा, चेहरा बदलतो, माणूस बदलतो, पण आई आपल्या मुलाचा काळजाचा ठोका कधी विसरत नाही. तुम्ही माझ्या रक्ताचे नाही, पण माझ्या मनाचे आणि आत्म्याचे आहात. सूर्य मावळत होता. समुद्राच्या लाटांमध्ये संध्याकाळ मिसळत होती. त्या तिघांच्या सावल्या वाळूवर लांब पसरल्या होत्या, जणू सांगत होत्या, वजा आता अंधार मागे पडला आहे आणि पुढे फक्त उजेड आहे. आईचे प्रेम आणि विश्वास कोणत्याही संकटावर मात करू शकतो. रक्ताच्या नात्यापेक्षाही मनाचे नाते आणि दिलेला आधार मुलांचे जीवन पूर्णपणे बदलू शकतो. धैर्य आणि संयम ठेवल्यास संघर्षाचा अंधार संपून भविष्यात सुखाचा प्रकाश नक्कीच येतो. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह, तोपर्यंत काळजी घ्या.